शिवसेना बांधकाम कामगार सेनेची राज्यव्यापी मोहीम. शिवसेना बांधकाम कामगार सेना प्रदेशाध्यक्ष प्रितमशेठ धारिया यांच्यामार्फत 36 जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची नव्याने नियुक्ती व अनेकांचे पक्षप्रवेश करण्यात आले. कामगारांच्या हितासाठी शिवसेनेने मोठा पुढाकार घेतल्याचे चित्र दिसत आहे. 2 फेब्रुवारी रोजी मुंबई मंत्रालयाजवळील बाळासाहेब भवन येथे घेण्यात आलेल्या राज्याच्या बैठकीत सर्व जिल्ह्यातील कामगार नेते व पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना बांधकाम कामगार सेना प्रदेशाध्यक्ष प्रितमशेठ धारिया यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील बांधकाम आणि असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी मोठी मोहीम सुरू करण्यात आली आहे. राज्यातील असंघटित बांधकाम कामगार, हातमजूर आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांसाठी शिवसेना बांधकाम कामगार सेना सक्रिय झाली आहे. प्रदेशाध्यक्ष प्रितमशेठ धारिया यांनी सांगितले की, कामगारांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा यासाठी नव्याने संघटित होऊन काम वेगाने सुरू करणे गरजेचे असणार आहे. शासन नियमानुसार प्रत्येक बांधकाम व्यावसायिकाने माथाडी कामगार नोंदणी प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. तसेच बिल्डर आणि कंत्राटदारांनी कामगारांचे PF, ESIC आणि बांधकाम कामगार कल्याण महामंडळ नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील सर्व असंघटित कामगार, हातमजूर आणि रोजंदारीवर नाक्यावर उभे राहणाऱ्या कामगारांसाठी विशेष तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. कोणत्याही कामगाराने तक्रार केल्यामुळे त्याला नोकरीवरून कमी केले जाणार नाही, याची विशेष काळजी घेतली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. यामुळे राज्यातील बांधकाम कामगारांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या वेतन आणि हक्कासाठी शिवसेना बांधकाम कामगार सेना सज्ज झाली आहे. लवकरच या मोहिमेचा सकारात्मक परिणाम दिसेल असा विश्वासही धारिया यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील कामगारांनी तात्काळ जिल्हाध्यक्ष यांच्याकडे आपली नाव नोंदणी करून आपली सदस्यता शिवसेना पक्षात नोंदवावी असे आवाहन प्रदेशाध्यक्ष प्रितमशेठ धारिया यांच्याकडून करण्यात आले.
आम्हाला वरनं सांगितलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक तालुक्यावाईज कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्ही पदाधिकाऱ्यांची नेमणुका करा. तर आम्ही गावोगाव जाऊन, प्रत्येक तालुक्यात जाऊन जे काम करू शकतात अशा पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका आज केलेल्या आहेत. ज्यांनी याच्या अगोदर काही काँग्रेसमध्ये, काही उबाठामध्ये या ठिकाणी ते काम करत होते, अशा लोकांना आम्ही आमच्या शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेऊन हे काम केलेलं आहे.
काय संबोधित करण्यात आलं जिल्हाध्यक्षांना आणि कमिटी मेंबरना राज्यभराच्या?
त्यांना आम्ही सांगितलं की आपण कामगारांसाठी ज्या काही कामगारांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुरेपूर 24 तास वेळ द्यायचा. त्याच्यातनं कामगारांसाठी काम करत असताना कुठल्याही उद्योजकाला देखील त्रास झाला नाही पाहिजे, या हेतूने आपण काम करायचं. तसेच सरकारी योजनांचा जो लाभ कामगारांपर्यंत पोचत नाही, गावोगाव काही बांधकाम कामगार असतात त्यांच्यापर्यंत तो योजनेचा लाभ पोचत नाही, तो लाभ आपण त्यांच्यापर्यंत पोचून द्यायचा. तसंच काही कामगारांना त्यांना किमान वेतनप्रमाणे पगार मिळत नाही किंवा ओव्हरटाईम केल्यास डबल OT दिला जात नाही, तर ती समस्या त्यांची प्रथम सोडून त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देण्यासाठी आपण उभं राहायचं.
घरगुती महिला काम करतात त्याबद्दलही आम्ही तुमच्याकडनं ऐकलं. त्याबद्दल काय सांगाल? घरगुती महिलांना काय प्रॉब्लेम होतो आणि कशी कामगारांची योजना त्यांनापर्यंत पोहोचत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
घरेलू कामगारांसाठी योजना ज्या सरकारने काढलेल्या आहेत, परंतु त्या घरेलू कामगार ज्या असतात त्यांना त्यातलं अजिबात काही माहीत नसतं, ते असुशिक्षित असतात, त्यांचं शिक्षण वगैरे झालेलं नसतं, त्यामुळे ते मोबाईल किंवा TV ह्या गोष्टींकडे त्यांचं म्हणजे लक्षच नसतं, त्यामुळे त्यांना ह्या योजना काय आहेत काय नाही ते माहीत नसतं. आता सरकारने त्यांच्यासाठी 10,000 रुपये कर्ज योजना चालू केलेली आहे, संसार किट चालू केलेली आहे, पण त्याच्यासाठी त्यांना नोंदणीकृत व्हायला लागतं, परंतु त्या नोंदणीकृत नसल्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही. तर आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, घरकुल जे घरामध्ये महिला वगैरे काम करतात, साफसफाईदार वगैरे, त्यांच्यासाठी पण आपण कामं चालू करा म्हणून.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी. मुंबई.